तुम्हाला जर गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, संधिवात, आमवात, गाऊट, पोट साफ न होणं, पोट फुगणं, तसंच थायरॉईड, PCOD, PCOS अशा समस्या असतील तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण बस्ती या पंचकर्मातील एका श्रेष्ठ पंचकर्माविषयी माहिती समजून घेणार आहोत. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. बस्ती म्हणजे काय, बस्ती कशी करावी, या बस्तीचे फायदे काय, हे आज आपण या माहितीमध्ये समजून घेणार आहोत. प्रथम म्हणजे बस्ती म्हणजे एनिमा नाही. बस्ती दिल्याने पोट साफ होते हे खरे जरी असले तरी यामध्ये फक्त पोट साफ होणं ही प्रक्रिया नसते, तर त्याच्या या बस्तीमध्ये अधिक खोलवर याची प्रक्रिया आणि अधिक सूक्ष्मपणे याची प्रक्रिया होत असते. त्यामुळे बस्ती म्हणजे एनिमा नाही हे पहिले समजून घेणे गरजेचे आहे. तर बस्ती म्हणजे काय, तर गुदमार्गावाटे औषधी काढा किंवा तेल मोठ्या आठवड्यामध्ये एखाद्या कॅथेटरद्वारे सोडले जाते, ते काही काळ तिथे राहते आणि गुदमार्गावाटेच ते औषधद्रव्य बाहेर येते. पण ते बाहेर येताना त्याबरोबर मल, वात, पित्त आणि कफ या दूषित दोषांना देखील बाहेर घेऊन येते. या प्रक्रियेला बस्ती असे म्हणतात. बस्तीचे प्रकार कोणते, तर बस्तीचे अनेक प्रकार आहेत. जसं की त्याच्या उपयोगितेनुसार त्याचे प्रकार पडतात. त्याची क्वांटिटी किती आहे म्हणजे मात्रा द्रव्यानुसार देखील त्याचे प्रकार पडतात, घटक द्रव्यानुसार देखील त्याचे प्रकार पडत असतात. मुख्यत्वे करून समजण्याच्या दृष्टीने बस्तीचे तीन मुख्य प्रकार पडतात, ते म्हणजे निरोह बस्ती म्हणजे आस्थापन बस्ती, अनुवासन बस्ती आणि तिसरं उत्तर बस्ती. निरोह बस्ती, आस्थापन बस्ती किंवा काढ्याचा बस्ती म्हणजे या बस्तीमध्ये औषधसिद्ध काढा, त्याबरोबर मध, सैंधव, तेल, कल्क म्हणजे किंवा चूर्ण हे घटकद्रव्य वापरले जातात आणि गुदमार्गावाटे हा बस्ती दिला जातो. साधारण बस्ती दिल्यानंतर 15 मिनिटे ते 30 मिनिटांमध्ये हा बस्ती मलद्रव्याबरोबर आणि वात, पित्त आणि कफ या दूषित दोषांना घेऊन बाहेर येतो. हा बस्ती शक्यतो उपाशीपोटी द्यायचा असतो. याच्या नावामध्येच याची उकल आहे. जसं की हा आयुष्याचं आस्थापना करणार आहे म्हणजे आयुष्य वाढवणार आहे, आयुष्याची स्थापना करणार आहे, म्हातारपण दूर ढकलणार आहे, म्हणून याला आस्थापन बस्ती असं म्हणतात. तसंच याला निरोह बस्ती असं देखील म्हटलं जातं. दुसरा आहे तो म्हणजे अनुवासन बस्ती. औषधसिद्ध तेल किंवा तिल तेल याचा जो बस्ती दिला जातो याला अनुवासन बस्ती असं म्हणतात.
हा बस्ती शक्यतो खाल्ल्यावर दिला जातो. तसंच हा अनुवासन बस्ती साधारण 15 तास ते 20 तास पोटामध्ये तसाच राहतो आणि दुसऱ्या दिवशी किंवा 10 ते 15 तासांनी हा बस्ती गुदमार्गावाटे त्याचबरोबर मल, वात आणि पित्त आणि कफ या दूषित दोषांना घेऊन बाहेर पडतो. या अनुवासन बस्तीचाच एक छोटा प्रकार आहे, तो म्हणजे मात्रा बस्ती. साधारण 60 ml या मात्रेमध्ये हा बस्ती दिला जातो. मात्रा बस्तीचा फायदा असा की मात्रा बस्ती हा कधीही करता येऊ शकतो, याला कुठलेही रिस्ट्रिक्शन्स नसतात. तिसरा बस्तीचा प्रकार तो म्हणजे उत्तर बस्ती. मूत्राशयाचा मार्ग किंवा स्त्रियांमधील गर्भाशयाच्या मार्गामध्ये जो बस्ती दिला जातो त्याला उत्तर बस्ती असं म्हणतात. अनेक मूत्राशयासंबंधी विकार किंवा गर्भाशयासंबंधित विकार, गर्भधारणा न राहणे यासारख्या विकारांमध्ये किंवा पुरुषांमधील शुक्राणूंच्या समस्या यासाठी किंवा शुक्राणूंची कमी असणे यासारख्या समस्यांसाठी हा उत्तर बस्ती हा प्रकार केला जातो. आता हा बस्ती कसा करावा असा प्रश्न आपल्या मनात पडला असेल तर प्रत्येक Panchakarma करताना पूर्वकर्म, प्रधानकर्म आणि पश्चातकर्म असे तीन प्रोसिजर्स किंवा स्टेप्स असतात. पूर्वकर्मामध्ये बस्ती ज्या रुग्णाला द्यायचा आहे त्या रुग्णाची प्रकृती परीक्षा करणं गरजेचं आहे, त्याला कुठला बस्ती देणं गरजेचं आहे, त्याची मात्रा किती असावी हे ठरवणं गरजेचं असतं. त्याचबरोबर रुग्णालयाची पूर्वकल्पना देणं गरजेचं असतं. त्याबरोबर पूर्वकर्मामध्ये स्नेहन आणि स्वेदन या दोन क्रिया केल्या जातात. त्यानंतर येतं ते प्रधान कर्म. <clears throat> प्रधान कर्मामध्ये रुग्णाला Panchakarma टेबलवर लेफ्ट लॅटरल पोझिशनमध्ये झोपायला सांगितले जाते आणि त्यानंतर एनिमा पॉट, कॅथेटर, सिरिंज याद्वारे हे बस्तीद्रव्य काढा असेल किंवा तेल असेल हे गुदमार्गावाटे रुग्णाच्या शरीरात सोडले जाते. पश्चात कर्मामध्ये रुग्णाला एक थोडा अवधीसाठी त्याच पोझिशनमध्ये लेफ्ट लॅटरल पोझिशनमध्ये झोपून राहायला सांगितले जाते. त्यानंतर जर निरोह बस्ती म्हणजे आस्थापन बस्ती दिला असेल तर वेग येण्याची प्रतीक्षा करायला सांगितले जाते. हे तीन प्रोसेसनी बस्ती ही क्रिया सिद्ध होते. आता साहजिकच आपला प्रश्न पडला असेल की हा बस्तीचे फायदे काय, बस्ती केल्याने आपल्याला काय उपयोग होतो? तर बस्तीचे अनेक फायदे आहेत. बस्ती ही आयुर्वेदातील एक श्रेष्ठ Panchakarma चिकित्सा आहे. वात दोषासाठी तर ती सर्वश्रेष्ठ चिकित्सा सांगितलेली आहे, पण त्याचबरोबर ती पित्तदोष असेल आणि कफदोष असेल या दोषांच्या विकारावर देखील तितकीच उपयोगी ठरते. संधिवात, आमवात, गाऊट, त्याचबरोबर कंबरदुखी असेल, सांधेदुखी असेल, पाठदुखी असेल, गुडघेदुखी असेल, तसंच सायटिकासारखा आजार असेल, बेल्स पाल्सी, पॅरालिसिस, पोट साफ न होणं, Constipation, अनेक त्वचेचे विकार, सोरायसिससारखे काही ॲटोइम्युन त्वचेचे आजार असतील, तसंच त्वचेवर सुरकुत्या पडणे, अशा अनेक आजारांवर बस्ती ही Panchakarma चिकित्सा उपयोगी ठरते.
ज्यांचं वजन जास्त आहे म्हणजे जे लठ्ठ आहेत अशांमध्ये लेखन बस्ती ही चिकित्सा उपयोगी पडते. तर ज्यांचं वजन कमी आहे आणि ज्यांना वजन वाढवायचं आहे, जे खूप कमजोर आहेत अशांसाठी बृहण बस्ती ही Panchakarma चिकित्सा उपयोगी ठरते. आमवातामध्ये सुद्धा बस्तीचा खूप चांगला उपयोग होताना दिसून येतो. एकंदरीत सांगायचं झालं तर आयुर्वेदामध्ये बस्तीला अर्धचिकित्सा असं म्हटलं जातं, तर काही आयुर्वेदाचे आचार्य बस्तीला पूर्ण चिकित्सा असं देखील म्हणतात. बस्ती किंवा कुठलेही Panchakarma हे ज्याप्रमाणे आपण एखाद्या आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करतो, गाडीची सर्व्हिसिंग ज्यावेळेस आपण करतो तर त्यावेळेस ती गाडी खूप चांगल्या पद्धतीने चालते, चांगले मायलेज देते. त्याचप्रमाणे आपल्या शरीराची सर्व्हिसिंग करणं देखील गरजेचं असतं आणि पंचकर्माद्वारे ती सर्व्हिसिंग आपल्या शरीराला भेटत असते. मग आपल्याला एक मनात विचार आला असेल की बस्ती कोणी करावी आणि कधी करावी? तर बस्ती हे निरोगी माणूस देखील करू शकतो. वर्षा ऋतू म्हणजे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये बस्ती ही चिकित्सा निरोगी माणसाला करण्यासाठी योग्य आहे. वर्षातून एकदा या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये प्रत्येकाने बस्ती करून घ्यावी, जेणेकरून शरीरातील वातदोषाचा निचरा होतो, वातदोष शरीराबाहेर निघून जाण्यास मदत होते. रोगी व्यक्तींनी, जे आजारी आहेत अशा लोकांनी वैद्याच्या सल्ल्याने बस्ती हे Panchakarma चिकित्सा करून घेण्यास हरकत नाही. बस्ती ही एक सर्वश्रेष्ठ चिकित्सा आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे अनेक आजारांवर एक उपाय म्हणजे बस्ती. धन्यवाद.